नमस्कार. कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. एकोणीस वर्षीय युवकावर प्राणघातक हल्ला करीत त्याला गंभीर जखमी करण्यात आले. हल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला. आरोपी राजा अशफाक शेख याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. पुढील तपास पोलीस करीत आहेत. कळमना परिसरातील या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
चोवीस डिसेंबर रोजी रात्री सात वाजताच्या सुमारास कळमना Nagpur येथील आदिवासी प्रकाशनगर परिसरातील एक धक्कादायक घटना घडली. फिर्यादी विद्या सचिन गुप्ता यांचा एकोणीस वर्षीय मुलगा राहुल सचिन गुप्ता याच्यावर आरोपी राजा अशफाक शेख याने लाकडी दांड्याने हल्ला केला. हल्ल्याचे कारण म्हणजे राहुल हा आरोपीच्या वहिनीचा पाठलाग करतो असा आरोप होता. हल्ल्यात राहुल गंभीर जखमी झाला. फिर्यादींनी त्याला तातडीने उपचारासाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने नकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल बेशुद्ध अवस्थेत आढळला आणि उपचारासाठी मेयो रुग्णालयात नेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. फिर्यादीच्या तक्रारीवरून कळमना पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
चौबीस तारीख को रात में आरोपी राजा खान और मृतक राहुल गुप्ता इनका झगड़ा हुआ था। राहुल गुप्ता के कुछ प्रेम संबंध है आरोपी के भाभी से, ऐसा संशय था, उस पे से उनका झगड़ा हुआ था। झगड़े में दोनों ने एक में के मारपीट की और उसमें आरोपी राजा खान ने वहीं पे पड़ी एक बल्ली से उसको मारा। उसके बाद में मृतक राहुल गुप्ता की डेथ हो गई।
ही होती कळमना परिसरातील गंभीर घटनेची सविस्तर बातमी. अशा आणखी महत्त्वाच्या घडामोडीकरिता सिटी सोबतच राहा. धन्यवाद.